हाय हॅलो नमस्कार, मी मुक्ताई मोकाशी तुमच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे एकदा स्वागत. आणि आज बघा मकर संक्रांती होती ना, त्या दिवशी मी पुरणपोळी बनवत होती. तर मला बनवता येत नव्हतं, पण मोबाईलमध्ये बघून मी कसं तरी बनवायचा प्रयत्न केला. तर जास्त म्हणजे चांगल्या मला जमल्या नाही, पण तरी पण प्रयत्न केला बनवायचा. तर झालं त्या थोड्या. तर ह्या पुरणपोळ्या मी पहिल्यांदाच बनवते, त्याच्यामुळे एवढ्या खास काय मला आल्या नाही, तरी पण केल्या. आणि भाजी वगैरे त्याला आमटी वगैरे केली. तर तुम्ही जर यूट्यूब चॅनल जर खोलत असाल ना, तर आधी लगेचच सुरुवात नका करू, आधी व्हिडिओ बघा, म्हणजे वे एडिटिंग कशी करायची, व्हॉइस मेकर एडिटिंग कसं करायचं, तर अपलोड कसा करायचा, शॉर्ट व्हिडिओ लाँग व्हिडिओ म्हणा, तर हे सर्वांना शिकून घ्या आधी, त्यानंतर करा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. चलो बाय बाय.